लोकसभा निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्हमुळे महायुतीला फटका बसला असा आरोप महायुतीकडून सातत्याने महाविकास आघाडीवर करण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चाळीसपैकी एकतीस जागा जिंकता आल्या, तर महायुतीला फक्त सतरा जागांवरच समाधान मानावे लागले. यानंतर महायुतीकडून महाविकास आघाडीला पिछाडीवर टाकण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न केले जात आहे. एका रॅपच्या माध्यमातून महाविकास आघाडीवर टीका करण्यात येत आहे. आमदार नितेश राणे यांनी हे रॅप ट्विट करत एकदम कडक शब्दात या रॅपचे कौतुक केले आहे. दरम्यान विधानसभेला काही महिने शिल्लक असताना महाविकास आघाडी आणि महायुतीने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेवरून महाविकास आघाडी महायुतीवर आरोप प्रत्यारोप करत आहे. विधानसभा निवडणुकीला जनता कोणाच्या बाजूने नेमका कौल देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.